बेळगावच्या मराठा समाज सुधारणा मंडळाच्या वतीनं 10वी आणि 12वीमध्ये 90%हून अधिक गुण मिळवलेल्या 122 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. रविवारी बेळगावातल्या मराठा मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे डॉक्टर नवनाथ वालेकर आणि डॉक्टर उदय पाटील यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यूपीएससी परीक्षेमध्ये कलखांब गावचा युवक राहुल पाटील याने यश मिळवले आहे. त्याचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. त्यांनी देखील गुणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या व्यतिरिक्त बेळगावात यंदा चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या शिवम मंडोळकर, अंजली अष्टेकर, तेजस्विनी कंगराळकर आणि जीवनू शापूरकर या चौघांचा देखील सत्कार करण्यात आला. यूपीएससी उत्तीर्ण कलखांब गावचे सुपुत्र राहुल पाटील यांनी यावेळी बेळगाव लाईव्हशी संवाद साधत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, ते पाहूयात.
सर्वप्रथम मराठा समाजातून केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात UPSCमध्ये तू जे धवल यश मिळवलास आणि सतत चिकाटी करून सतत 5-4 वेळा अपयश येऊन सुद्धा तू जे यश मिळवलास आणि केलास आणि या यशामागचं गमक काय म्हणजे ते तू आम्हाला सांगावं.
मला माझं यश मला वाटतं की माझ्या आईवडिलां आणि माझ्या भाऊ बहिणींच्यामुळे झालं आहे. त्यांनी जर आज नसले असते माझ्यासोबत तर कदाचित मी तिसऱ्या चौथ्या वेळेलाच मी हार मानून सोडलं असतं. त्यांनी पाठीमागे होते आणि मला वाटतं की डिसिप्लिन हे खूप गरजेचं आहे. मी फोनसुद्धा बंद केला होता मध्ये 2 वर्ष, छोटा फोन वापरायचा. तर ते डिसिप्लिनसाठी मला वाटलं की मी माझा टाईम खूप जात आहे फोनमध्ये, सोशल मीडियावर वगैरे, म्हणून मी फोनसुद्धा बंद केला होता आणि छोटा नोकियाचा फोन वापरत होतो. तर मला वाटतं की डिसिप्लिनसाठी थोडं सॅक्रिफाईस वगैरे करावं लागतं आहे. सोशल मीडिया वगैरे सॅक्रिफाईस केलं तरी होऊन जाईल असं मला वाटतं.
या नसीमध्ये विद्यार्थ्यांनी यशस्वी होण्यासाठी कोणत्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे किंवा तुझ्या यशामागचं म्हणजे कुठल्या प्रकारे त्यांनी अभ्यास केला पाहिजे हे सुद्धा सांगा.
मला वाटतं की अभ्यास कॉलेजमध्ये असतानाही करू शकतो, पण नसलं तरी माझ्यासारखं मी कॉलेजनंतर मी सुरुवात केली UPSCची. तर मला वाटतं पहिला NCERTचे बुक्स आहेत, 6वी ते 12वी ते बुक्स आधी संपवावं लागतं, का म्हणजे ते बेसिक बुक्स आहेत, तेच जे आहे तेच सिलेबस आहे UPSCला. आणि 6वी ते 12वीचे हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी आणि आपले जे पण आर्ट्सचे बुक्स आहेत ते संपवावं लागेल. त्याच्यानंतर मग थोडे बुक्स आहेत सगळ्या सब्जेक्टला, ते संपवावं लागेल. आणि मला वाटतं की प्रिलिम्स आणि मेन्स हे दोन वेगळे एक्झाम्स आहेत, तर त्यासाठी दोन वेगळी स्ट्रॅटेजी रेडी करावं लागेल. प्रिलिम्स हे आहे MCQ based exam आहे, तर सगळ्यात टफ तीच आहे, का म्हणजे 99% स्टुडंट्स तेच बाहेर होतात. आणि मेन्स जे आहे हे रिटन एक्झाम आहे, तर ह्याच्यात लिहिण्याची प्रॅक्टिस आणि जेवढं होईल तेवढं तुम्हाला प्रेझेंटेशन चांगलं करावं लागेल. आणि ते एकदा झालं की मग ते मेन्स एकदा क्लिअर झालं की मग इंटरव्ह्यू स्टेज असतो. इंटरव्ह्यूमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट आहे कम्युनिकेशन स्किल्स. तिथं नॉलेज टेस्ट नाही होत, पण तुम्ही कसं बोलता आणि कसं तुमचं बिहेवियर वगैरे, तुमचं बॉडी लँग्वेज वगैरे जज होतं. तर मला वाटतं हे तीन स्टेज जर चांगल्या पद्धतीनं स्ट्रॅटेजी करून केलं तर निघून जाईल.
यूपीएससीची जेव्हा आपण परीक्षा देतो तेव्हा प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला IAS किंवा IPS ही रँक मिळावी. आज तुला IRS म्हणजे 802 क्रमांकाला आहे, तरी सुद्धा अजून मला वाटतं एक किंवा दोन तुला संधी आहेत, तर या संधीसाठी तू पुन्हा त्याचा प्रयत्नाचा फायदा घेणार आहेस.
हो सर. होय सर. मला ह्यावर्षी IAS नाही मिळालं. त्या दुसरे सर्व्हिस, दोन सर्व्हिस मिळाले त्यावर्षी. एक सिव्हिल सर्व्हिसमध्ये सर्व्हिस अजून भेटेल आणि एक आहे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस. तर पुढे जाऊन मला अजून प्रयत्न करायचा आहे की IASसाठी मला प्रत्यक्षात टॉप 100मध्ये यावं लागेल. तर ते माझा प्रयत्न चालू आहे आणि पुढे जाऊन मी द्यायची इच्छा ठेवतो.
बेळगाव शहर आणि बेळगाव तालुका या परिसरातून आलेल्या सध्याच्या आमच्या मराठी, विशेषतः मराठा समाजातील युवकासाठी तू एक आयकॉन आहेस आणि अशीच भरभराट, अशाच शुभेच्छा मराठा समाज आणि इन बेळगावच्या वतीनं तुला मी देतो.
Thank you, धन्यवाद.
यंदाच्या चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांपैकी अंजली आष्टेकर यांनी यावेळी कार्यक्रमाला संबोधन करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
जाणार आहे तेव्हा पहिल्या 3 मुलांमध्ये मला घ्यायचं आहे. आणि झालं असं की 12वीमध्ये जिल्ह्यामध्ये दुसरा दुसरा क्रमांक मी पटकावला होता 98% घेऊन. आणि त्यावेळी इतका सुंदर सत्कार मराठा समाज सुधारणा मंडळाने केला. आणि सांगायचं म्हटल्यावरती आता तिसऱ्यांदा सुद्धा आज CA म्हणून माझा आज सत्कार यांनी केला आहे. खरंच कौतुकाची गोष्ट सांगायची म्हणजे सातत्यानं 25 वर्ष मराठा समाज सुधारणा मंडळ हे जे आहे हे मराठी आपल्या समाजातील मुलांना प्रोत्साहन, फुल ना फुलाची पाकळी म्हणजे प्रोत्साहनपर धन दिलं जातं. खरंच त्यांची मी कृतज्ञता खूप खूप व्यक्त करते. कारण आपल्या समाजामध्ये आज आपण बघतोय की शेकडो मुले आज 90% 80% खूप घेत आहेत. पण हे सगळं घेत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक आपणच पुढं न जाता आपल्या समाजातील लोकांना आपल्या हात धरून पुढं घेऊन जाणं ही जी गोष्ट आहे खरंच त्यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट आहे ही. कारण फक्त 2-3 वर्षात तर ह्यांचं जे कार्य आहे फक्त 2-3 वर्षांपुरतं मर्यादित नाही, तर आता मी 12वीला होऊन आता 5 ते 6 वर्ष आणि यानंतर आणि याच्या पुढं सुद्धा हे जे कार्य आहे ते खूप त्यांचं जोमानं चालू देत, याच्यासाठी मी त्यांना खूप मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. आणि इथे जमलेल्या मुलांना सांगू इच्छिते की फक्त मार्क्स घेताना आपलं करिअर करत असताना हे जसं मंडळ कार्य करत आहे तसं आपण सुद्धा या मंडळाला जाऊन आपण सुद्धा एकत्र येऊया. कारण माझी इच्छा आहे की आता मी CA झाले, आता माझ्या हातून सुद्धा या मंडळातर्फे कार्य घडू दे याच्या पुढं. कारण त्यांना माहीत आहे की नाही माहीत नाही, बट त्यांनी जे कार्य करत आहेत, कोणी गरीब मुलं असतील त्यांच्या मनामध्ये एक वेगळी प्रेरणा निर्माण करत आहे. आपण बघतो की मराठी समाजामध्ये कोणतेही क्षेत्र असू दे, IAS officer असू दे, CA असू दे, कुठे ना कुठेतरी मराठी माणूस थोडं पाठीमागे असतो. आणि मला खूप अभिमानाची गोष्ट आहे की मराठी माध्यमातून शिकले.